जाणण्याची प्रक्रिया, Process of Knowing म्हणजे काय आणि तिचे स्वरूप स्पष्ट करा, असा परीक्षेत प्रश्न आल्यानंतर त्याचे उत्तर लिहिण्याच्या बाबतीत आधुनिक युगात आपण असे लिहू शकतो की जाणण्याची प्रक्रिया म्हणजे Process of Knowing असेही आपण इंग्रजीमध्ये म्हणतो. आधुनिक युगात ज्ञानास खूप महत्त्वाचे स्थान प्राप्त झालेले आहे. ज्याचे ज्ञान जितके अधिक आणि अद्ययावत असते तितका तो दुसऱ्यास प्रभावित करत असतो. तो तिथेही असतो, जिथेही जातो तिथे त्यास वेगळी ओळख निर्माण करतो. शिक्षण व्यक्तीस आवश्यक ज्ञान देत असते, त्यास अद्ययावत करत असते व ज्ञानाच्या दृष्टीने गंभीर बनवत असते. परंतु याचा अर्थ असा नाही की शिक्षणाचे एकमेव लक्षण म्हणजे ज्ञान देणे हेच होय, कारण ज्ञानाशिवाय इतरही बाबींची आवश्यकता असते. ज्ञान व्यतिरिक्त सुद्धा व्यक्तिमत्वाचे अनेक घटक आहेत, ते सुद्धा महत्त्वाचे आहे. व्यक्तीस सामाजिक, सांस्कृतिक, नैतिक बाबीचे ज्ञान तेव्हाच होऊ शकते जेव्हा तो ज्ञान ते अर्जित करतो. या अर्थाने शिक्षणाच्या ज्ञानाच्या उद्दिष्टात आपण एक आधारभूत उद्दिष्ट मानतो. अशा प्रकारे सॉक्रेटिससुद्धा म्हणतात की जो सत्यज्ञान प्राप्त करतो तो सर्व गुण संपन्न बनतो. आपले संपूर्ण ज्ञान अनुभवाद्वारे प्राप्त व अनुभवावर आधारित आहे. पंचज्ञानेंद्रियाद्वारे मिळणारे जे ज्ञान आहे ते ज्ञान इंद्रिय अनुभव म्हणून गणले जाते. विचार प्राप्त करण्याचे मुख्य साधन म्हणजेच हे इंद्रिय अनुभव आहे. इंद्रियाच्या साहाय्याने मन ज्ञानाने पूर्ण होते व त्याचे प्रतिबिंब आंतरिक इंद्रिय अनुभव म्हणून गणल्या जातात. हा अनुभव स्वतःच्या क्रियांनी विचारांना मेंदूपर्यंत पोहोचवतो, जसे ग्रहण करणे, विचार करणे, संशय करणे, विश्वास करणे, तर्क करणे, जाणणे, इच्छा करणे इत्यादी. प्रत्येक व्यक्तीस जाणण्याची इच्छा असते. त्यामध्ये अर्धी इच्छा ही आवडीसाठी व अर्धी इच्छा ही दिखावेपणासाठी असते. जर एखादी व्यक्ती आपल्या अनुभव व प्रेरणा यांच्या आधारे विश्वास जाणत नाही तर त्यांचे ज्ञान अर्धवट ठरते. अशा अर्धवट ज्ञानाचा व्यक्तीस फायद्यापेक्षा तोटाच अधिक होतो. त्यामुळे आपण ज्ञानाच्या अनुभवाच्या आधारे व्यक्तीची तीन गटात वर्गीकरण करू शकतो. जे स्वतःच्या अनुभवाद्वारे शिकतात ते बुद्धिमान असतात, जे दुसऱ्याच्या अनुभवाने शिकतात ते खुशाल शेंडू असे समजतात, आणि जे स्वतःचाही नाही आणि दुसऱ्याचाही नाही, दोघांच्याही अनुभवावरून शिकू शकत नाहीत त्यांना मूर्ख म्हणतात.
त्यामुळे ली यांनी अशा प्रकारे ज्ञानाची व्याख्या केलेली आढळते की ली म्हणतात की ज्ञान सामान्य बुद्धीच्या अभावी अज्ञानता आहे, विधीशिवाय ते व्यर्थ आहे, दयाळूपणा अभावी ते निरुपयोगी आहे, धर्माशिवाय ते मृत्यू समान आहे. परंतु सामान्य ज्ञानाबरोबर बुद्धिमत्ता विधीकडून शक्ती, दयाकडून ते उपयोगी पण घेते. अशाच प्रकारे स्पेन्सर या तत्त्वज्ञानी ज्ञान विचाराची एकीकृत प्रणाली आहे असे सांगितलेले आहे. सामान्य व्यक्तीचे ज्ञान एकसंध नसते, म्हणजेच ज्ञानाचे विविध भाग एकमेकांशी जोडलेले नसतात. विज्ञान आपणास एकीकृत ज्ञानाचा काही अंश प्रदान करत असते. तत्त्वज्ञान स्वतः एक संपूर्ण एकसंध ज्ञान आहे, एक संघटित प्रणाली आहे. त्याचे कार्य सर्वोत्कृष्ट सत्याचा शोध घेणे, ज्यामुळे यांत्रिकी, भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, नीतिशास्त्र या सिद्धांताचे संशोधन केले जाते. शिक्षण प्रक्रियेत ज्ञानासाठी ज्ञान उद्दिष्ट नसावे. शिक्षणाच्या या एकमेव ध्येयामुळे ज्ञान हे संकीर्ण बनते. यामध्ये प्रो व्हाईटहेड असे म्हणतात की केवळ एक चांगली माहिती बाळगणारा व्यक्ती ईश्वराच्या या धर्तीवर एक अत्यंत बेकार व्यक्ती आहे. गांधीजीसुद्धा म्हणतात की व्यक्ती केवळ बुद्धी नसती तर आपण पूर्ण पशुही नसतो, तो न मेंदू असतो न आत्मा. एक संपूर्ण व्यक्ती बनण्यासाठी मन, बुद्धी, आत्मा या त्रयीमधील सुप्त उत्तमत्वाची आवश्यकता असते. ज्ञानास समजण्यासाठी अगोदर जाणण्याची प्रक्रिया समजून घेतली पाहिजे आणि जाणण्याच्या प्रक्रियेविषयी अनेक विद्वानांनी आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यापैकी जॉन डुई या तत्त्वज्ञाने जाणण्याच्या प्रक्रियेचा सिद्धांत मांडलेला आहे. त्यामध्ये त्यांनी मन, ज्ञान, मूलभूत प्रवृत्ती आणि विचार प्रक्रिया याद्वारे स्वतःच्या ज्ञानाच्या बाबतीत विश्लेषण केलेले आहे. जॉन डुईने मानसशास्त्राच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले आहे. त्यांनी मानसशास्त्रीय पद्धतीच्या आधारावर व्यक्तीच्या जाणण्याच्या प्रक्रियेचे विश्लेषण केले आहे. त्यानुसार त्यांनी मनाबद्दल सांगताना डुई मन व बुद्धी यांच्या प्राकृतिक विकासावर विश्वास ठेवतात. त्यांच्या मते मनुष्य आपल्या जीवनातील विविध व्यावहारिक व सामाजिक समस्या सोडवण्यात विविध क्रिया करत असतो. जसे जसे तो दैनंदिन क्रिया करण्यासाठी मानसिक शक्तीचा प्रयोग करतो, तसे तसे तो आपोआप विकसित होतो. त्यामुळे मन हे सर्वात महत्त्वाचे साधन आहे असे त्यांचं म्हणणं आहे. त्यांच्या सहाय्याने मनुष्य आपल्या समस्यांचे उत्तर शोधतो आणि याच वैशिष्ट्यामुळे मनुष्य सर्व प्राण्यामध्ये श्रेष्ठ आहे.
एक साधन म्हणून मनाचे तीन प्रमुख रूप आहेत. त्याच्यामध्ये विचार, अनुभूती, संकल्प. त्यामुळे डुई ज्ञान व मन यांना भिन्न मानतात. विचारां तो मनाच्या प्रक्रियेस मानतात. विचार म्हणजेच मनाची क्रिया आहे असे ते म्हणतात. मनुष्य दुःखापासून सुटका करण्यासाठी व समाधान मिळवण्यासाठी आपल्या वातावरणास नियंत्रित करत असतो. याच प्रयत्नामुळे त्यांच्या विचारांचा विकास होतो. यालाच डुईने मनाचा सिद्धांत किंवा इन्स्ट्रुमेंटल थेअरी ऑफ माइंड असे नाव दिलेले आहे. यामध्ये विश्लेषण करण्यासाठी त्यांनी ज्ञानाचा उपयोग केलेला आहे. ज्ञान म्हणजे नॉलेज. डुईच्या मते ज्ञान हे कर्माचा परिणाम होय. कर्म अनुभवा अगोदर येते. अनुभव ज्ञानाचा स्रोत आहे. त्यांनी म्हटले आहे की ज्याप्रमाणे मूल अनुभवातून ही गोष्ट शिकते की अग्नीने हातास चटका बसतो, त्या प्रकारे संपूर्ण ज्ञान हे अनुभव आधारित असते. अनुभव, ज्ञान किंवा विद्या हे सर्व कर्माचे उपफल आहेत. साधारणतः लोकांचा विचार आहे की कर्माशिवाय न्यूनता ज्ञान प्राप्त करता येते आणि ज्ञानाचे आपले अस्तित्व आहे, परंतु डुई या मताशी सहमत नाही. त्यामुळे कोणत्या ना कोणत्या प्रकारे ज्ञानाचा कर्माशी संबंध असतोच. यानंतर तिसरा प्रकार जो आहे, ज्याद्वारे डुईने जाणण्याच्या प्रक्रियेच्या सिद्धांताचे विश्लेषण केलेले आहे, त्यामध्ये मूलभूत प्रवृत्ती. आपल्या अस्तित्वासाठी संघर्ष करताना ज्या क्रिया मनुष्य करतो त्याचाच परिणाम म्हणजे ज्ञान होय. सुरक्षा, अन्न, वस्त्र यासाठी मानव जो संघर्ष करतो त्याचा परिणाम म्हणजे काही क्रियांना प्रारंभ करतो. याच क्रिया म्हणजे मनुष्याच्या मूलभूत भावना, आवड यांना जन्म देतात. या मूलभूत प्रवृत्ती व आवडी मनुष्यामध्ये इतर प्राण्यापेक्षा अधिक सरळ असतात. या प्रवृत्ती आपल्या सामान्य उत्कंठा ज्या वातावरणात विविध उद्दीपकांच्या प्रक्रियेत रूपात कार्यशील असतात. याच मूळ प्रवृत्तीमुळे मानवबुद्धीचा विकास होत असतो. त्यामुळे डुईंच्या मते या प्रवृत्तींच्या स्वाभाविक अभिव्यक्तीकरणासच आपण बालकांच्या शिक्षणाचा प्रारंभिक बिंदू समजतो. यानंतर चौथ्या ज्या विचार प्रक्रिया, the Process of Thinking, याद्वारे डुईने जाणण्याच्या प्रक्रियेचे विश्लेषण केलेले आहे.
त्यांनी आपल्या प्रसिद्ध पुस्तक how to think यामध्ये विचार प्रक्रियेची व्याख्या केलेली आहे. त्यांच्या मते विचारांचे अस्तित्व शून्यात नसते. केवळ मनन करण्यामध्ये विचार पूर्ण होत नाहीत. विचारांचे कारणही असतात. एखाद्या हेतूमुळे मनुष्य विचार करणे सुरू करतो. जर मनुष्याच्या क्रिया अगदी सरळपणे पूर्ण झाल्या असत्या तर त्याला विचार करायची गरजच पडली नसती. जेव्हा मनुष्याच्या प्रगतीत अडथळा निर्माण होतो तेव्हा तो विचार करण्यास प्रवृत्त होतो. म्हणजेच आपण म्हणू शकू की समस्येचे असणे किंवा समस्या तयार होणे म्हणजेच विचारास सुरुवात. डुईंच्या मते एखादा प्रश्न त्याचे उत्तर मिळवणे आवश्यक असते. तो विचार करण्यास प्रवृत्त करतो आणि आपण एक विचारधारा निश्चित दिशेने घेऊन जाऊ लागते. अशा प्रकारे आपण जो निष्कर्ष काढतो त्या निष्कर्षाद्वारे असणारे त्या वर्तमान समस्येची सामंजस्य तपासून पाहिली जाते. डुई विचारास क्रियाचे एक रूप मानतो. अशा प्रकारे आपण खालीलप्रमाणे एखाद्या समस्येचे उत्तर शोधण्यासाठी शृंखलेतून जात असतो. त्यामध्ये एखादी शंका, काठिण्य किंवा समस्याचा अनुभव करणे, संपूर्ण परिस्थितीवर दृष्टी टाकून त्याचा विविध रूपात विश्लेषण करणे, त्यानंतर समस्येची वास्तविक स्वरूपात जाणून घेणे, उपायांची निर्मिती करणे, त्यासाठी योग्य सोडवणूक करण्यासाठी त्या उपायांची अंमलबजावणी करणे, प्रत्येक सोडवणुकीचा परिणाम आणि सर्वात आधी संभावित सोडवणुकीचे परीक्षण करणे व त्या सोडवणुकीचा स्वीकार अस्वीकार करण्याच्या उद्देशाने पुढील निरीक्षण व परीक्षण करणे. अशा प्रकारचे निरीक्षणे या शृंखलेतून जात असतात. प्रत्येक सामान्य मन समस्या सोडवणूक करण्यासाठी या 5 पायऱ्यांमध्ये जात असतं. परंतु शिक्षण तज्ज्ञांचा याचा उपयोग बालकाच्या मानसिक विकासासाठी करण्याचे श्रेय जॉन ड्युईकडे जाते. या सिद्धांतावर आधारित ड्युई म्हणतो की बालकांना जे शिक्षण दिले जाते ते मानसिक क्रियांचा या सामान्य अवस्थांचा अनुसार असावे. प्रकल्प पद्धती, समस्या पद्धती व क्रिया कार्यक्रम यांच्यामुळे हा सिद्धांत होय. त्यानुसार जाणण्याच्या प्रक्रियेसाठी शिक्षणाचा जो पाठ्यक्रम आहे त्यामध्ये मानसशास्त्रीय शिक्षण आणि सामाजिक शिक्षण असे दोन शिक्षण प्रक्रियेचे अंग जॉन ड्युईने प्रस्थापित केलेले आहे. प्रस्तावित मानसशास्त्रीय अंगामध्ये शिक्षणाचा पाठ्यक्रम आणि बालकांच्या मूळ प्रवृत्ती व शक्ती यांच्या आधारावर निश्चित करावे लागतात. बालकांचे शिक्षण त्यांच्या आवडी निवडीवर आधारित असावे लागते. त्यांच्या आवडीचा शोध घेऊनच विविध अवस्थानुसार शाळेचा पाठ्यक्रम तयार करावा लागतो. अशा प्रकारे मानसशास्त्रीय शिक्षणाच्या प्रक्रियेच्या अंगामध्ये शिक्षणाच्या पाठ्यक्रमाचा जाणण्याच्या प्रक्रियेसाठी उपयोग होतो. सामाजिक अंगामध्ये संपूर्ण शिक्षण प्रणालीत सामाजिक बाबींना महत्त्वपूर्ण स्थान असते. यामुळे शाळेत असे वातावरण तयार करावे लागते की ज्यामुळे विद्यार्थी अधिकाधिक सक्रिय होऊन सामाजिक जागृतीमध्ये भाग घेऊ शकतो. यामुळे त्याच्या आचरणात सुधारणा होऊन त्याचे व्यक्तिमत्व विकास होण्यास हातभार लागतो. पाठ्यक्रम रचनेमध्ये डुईने अजून चार गोष्टी, चार बाबी मांडल्या गेलेल्या आहेत. त्यामध्ये उपयोगिता आहे, त्यामध्ये लवचिकता आहे, अनुभवात्मकता आहे आणि जीवनाशी असलेला संबंध स्पष्ट केलेला आहे. उपयोगितेच्या बाबीमध्ये पाठ्यक्रमाची रचना करताना बालकाच्या उपयोगितेचा विचार करावा लागतो. विविध अवस्थांमध्ये बालकांना ज्या वस्तू विषयात रुची असेल त्यानुसार पाठ्यक्रमाची रचना करावी लागते. त्यानुसार बालकांना चार प्रकारच्या विषयामध्ये रुची दिसून येते. संभाषण म्हणजे विचारांचे आदानप्रदान, शोध, रचना आणि कलात्मक अभिव्यक्ती. या रुचीनुसार त्यांच्या पाठ्यक्रमाची रचना करावी लागते. या प्रकारे पाठ्यक्रम लिहिणे, वाचणे, मोजणे, हस्तकला, प्रगती, विज्ञान, संगीत व इतर कलांचे ज्ञान यांचा समावेश असावा लागतो. सुरुवातीपासूनच सर्व विषय एकदाच शिकवणे योग्य नाही. त्यांच्या विकासाच्या विविध अवस्थांनुसार विविध विषयाचा समावेश त्यांच्या पाठ्यक्रमात असावा लागतो. अशा प्रकारे उपयोगितेचा बाबी जाणण्याच्या प्रक्रियेमध्ये जो शिक्षणाचा पाठ्यक्रम आहे तो ठरवताना आवश्यक ठरतात. लवचिकता. पाठ्यक्रम हा लवचिक व परिवर्तनशील व गतिमान असावा. एकदा पाठ्यक्रम तयार झाला की वर्षानुवर्ष तोच उपयुक्त ठरेल असे नाही. त्यामुळे निरनिराळ्या विषयांमधील ज्ञान, मूलभूत कल्पना, खास करून विज्ञान विषयातील ज्ञान सतत परिवर्तन होत असल्यामुळे त्याप्रमाणे जीवनाच्या आवश्यकताही वाढत आहेत, बदलत आहेत. या सर्व गोष्टींचा विचार पाठ्यक्रमात करावा लागतो. बदलत्या दृष्टिकोनानुसार व आवश्यकतेनुसार अभ्यासक्रमाचे नित्य संस्करण होत गेले पाहिजे. अभ्यासक्रम हा नित्यनूतन राहिला पाहिजे असे जॉन ड्युईचे मत आहे. जाणण्याच्या प्रक्रियेमध्ये शिक्षणाचा पाठ्यक्रम ठरवताना जॉन ड्युईने अनुभवात्मकता या बाबीवरही जोर दिलेला आढळून येतो. पाठ्यक्रम म्हणजे केवळ नियुक्त विषय किंवा त्यातील निवडक आशय व त्यावरील पाठ्यपुस्तके असे समजता कामा नये. विषयानिष्ठ अभ्यासक्रमाचा पूर्णपणे त्याग करणे इष्ट नसले तरी अभ्यासक्रमाशी संबंधित केवळ विषयापुरतीच मर्यादित दृष्टी नसावी.
असे त्यांचे मत होते. विषयांतर्गत किंवा विषयबाह्य अशा सर्वच प्रकारच्या अनुभवाचा अभ्यासक्रमात अंतर्भाव होतो. वर्गात विद्यार्थ्यांनी काय शिकावे यासोबतच ग्रंथालयात काय त्यांनी वाचावे, प्रयोगशाळेत कोणते प्रयोग करावेत, वर्गाबाहेरही कोणकोणते प्रकारचे अनुभव घ्यावेत यासंबंधीचे मार्गदर्शन अनुभवात्मक या चर्चा या बाबीखाली अभ्यासक्रमात पाठ्यक्रमात अंतर्भाव करण्यासाठी जॉन डुईने सुचवलेले आहे. जीवनाशी संबंध, कशा प्रकारे अभ्यासक्रमाचा जीवनाशी संबंध असला पाहिजे, अभ्यासक्रमाच्याद्वारे शाळा समाज यांचा संबंध जोडला गेला पाहिजे याचे सविस्तर जॉन डुईने आपल्या जाणण्याच्या प्रक्रियेमध्ये स्पष्ट केलेले आहे. सामाजिक समस्यांचा उहापोह शाळेत झाला पाहिजे याचा एक भाग म्हणजे अभ्यासक्रमाला प्रादेशिक स्वरूप, शहरातील शाळांच्या अभ्यासक्रमात व खेड्यांच्या शाळांच्या अभ्यासक्रमात फरक असला पाहिजे असे त्यांचे म्हणणे होते. शहरातील शाळांच्या अभ्यासक्रमात शहरी वातावरण, शहरी समस्या व शहरांच्या लोकजीवनाचे प्रतिबिंब पडावे. उलट खेड्यातील अभ्यासक्रमात तेथील लोकजीवन व तेथील वातावरण ध्यानात घेऊन आखण्यात यावा. तेथील भौगोलिक परिस्थिती व भाषिक वैशिष्ट्य, संस्कृती व रूढी या गोष्टींचा त्यात समावेश व्हावा. अशा प्रकारे जॉन डुईने जाणण्याच्या प्रक्रियेमध्ये शिक्षणाच्या पाठ्यक्रमाचा कशा प्रकारे तयार करावा लागतो, शिक्षणाचा पाठ्यक्रम कसा तयार करावा लागतो याविषयी सविस्तर वर्णन केलेले आहे. या पाठामध्ये आपण, या व्हिडिओमध्ये आपण Process of Knowing याबद्दल, जाणण्याच्या प्रक्रियेबद्दल जाणले आहे. यामध्ये जॉन डुई या प्रमुख शास्त्रज्ञाचा जाणण्याच्या प्रक्रियेमध्ये असलेला जो सिद्धांत आहे त्याचे आपण पाहिलेले आहे.